जात्या रे इसवरा, जात्या रे इसवरा, तुला काय सुपान सुपा करीचा डाऊ, तेथ पारनबतीसाठी, पारनबतीसाठी नवरे झाले रे, झाले रे महादेऊ. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंपिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिलिया मह्या बाळाचा, बाई बाळाचा. नखरे वदार आत्या, नखरे वदार आत्या, हळद दळया दळया बसली, हळद दळया बसली, हळद दळया बसली. चोळी काय घामान घामान भिजली. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंपिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिलिया मह्या बाळाचा, बाई बाळाचा. हळद तुम्ही दळा, हळद तुम्ही दळा, तुम्ही काय पाच ग, पाच ग सवासनी, तुम्ही काय पाच ग, पाच ग सवासनी. मानाचं बाई कुंकू, मानाचं बाई कुंकू, बैते जात्याल जात्याल लावा कोणी, बैते जात्याल जात्याल लावा कोणी. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंपिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिलिया मह्या बाळाचा, बाई बाळाचा. हळद दळतानी, हळद दळतानी, जात फिरे ग, फिरे ग गरा गरा, जात फिरे ग, फिरे ग गरा गरा. तेथ हळगदीचा मान, तेथ हळगदीचा मान, देते काय माव ग, माव गसीच्या घरा. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंपिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिलिया मह्या बाळाचा, बाई बाळाचा. हळद दळतानी, हळद दळतानी, गाणे म्हणा ग, म्हणा ग मुखान, गाणे म्हणा ग, म्हणा ग मुखान. नवरीच्या आईचे, नवरीच्या आईचे डोळे आले ग, आले ग भरून, चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंपिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिल्या मह्या बाळाचा बाई बाळाचा. मांडगवच्या दारी, मांडगवच्या दारी, बैती रुसली रुसली मपली जाऊ, बैती रुसली रुसली मपली जाऊ.